नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले 7, तर सगळ्यांच्या आंघोळ्याचा नंबर लागलेला असतं, तसं परी नंबर लावलेली आहे. तर तिचं डोकं पुसणं वगैरे चालू आहे. तर सकाळच्या आपल्या स्वयंपाकाच तयारी, डोक्यात विचार असतात नक्की काय भाज्या करावं. तर विचार केला आधी आपलं जे काय डब्यात नाही आहे ते सगळं ओतून घ्यावं. आणि तसंच एकीकडे चहा ठेवला होता सगळ्यांसाठी. म्हटलं भाजी काय करावी, तर आज विचार केलं सरबरीत वांगं करावं. तर राजगिऱ्याची भाजी होती आणि राजगिऱ्याची भाजी आणि भेंडी असं करावं म्हटलं. तर आज ताई जाणार आहे, त्यामुळं म्हटलं जरा भाज्या वेगवेगळ्या करूया, मुलं खुश होतील. भेंडी कापलेली होती, भेंडीचं जे बुडकं मागचं असतं ना त्याला घेऊन परीची ॲक्टिव्हिटी चालू आहे. लगेच कलर वगैरे घेतले आणि ते कलर लावून भेंडीचं ती चित्र तयार करते. आम्ही तर लहानपणी असं गालाला लावून भिंतीला लावून असं खेळायचं बरं का. तुम्ही केलंय का तसं नक्की सांगा बरं का. आम्ही तर चिटकवले, हे सुद्धा मळ्यातनं आलेत. तर सकाळी लवकर गेलेले पहाटे आणि मला वाटतं 8:30 वाजले असतील सगळे तयारी करेपर्यंत. आज ताईंना ना आपलं लाटीवडे करायचं आहे, तर आपलं कच्चा मसाला, लसूण, परत आपलं कोथिंबीर आणि पिठं वगैरे घेऊन तयारी चालू आहे. जसं की खोबरं वगैरे किसायचं आहे. म्हटलं वारवेशालाच बाहेर सगळं घेऊन बसावं आणि आपलं तीळ पण भाजून घ्यायचं आहे. सकाळचे वाजलेत बरोबर 9. स्वयंपाक वगैरे प्रॉपर सगळं झालंय, सगळ्यांचं खाऊन पिऊन चहा पाणी वरची जी सगळी आपली कामं असतात ती सगळी अशी कामं झाली सकाळचे. तर बच्चे कंपनीचं खाऊन पिऊन नेहमीप्रमाणे आपलं दंगा मस्ती TV बघणं चालू आहे. आणि आज ताई चालले त्यांच्या सासरी, तर आज काय काय पदार्थ बनवणं चालू आहे. जसं की आपली लाटीवडी, लाटीवडीला काही ठिकाणी ना मासवडीसुद्धा म्हणतात, तर आमच्या इथे तरी लाटीवडी बोलतात बरं का. लाटीवडी करायचं चाललंय. तर सकाळी असं प्रॉपर म्हणजे गडबडीत पीठ दाखवू शकलं नाही, कारण की इतकी घाई, सगळी घाई एकदा सुटले. स्वयंपाकाची, मुलांची सकाळ सकाळ खायची घाई, परत मळायचं आणि आईला लवकर मळायचं होतं. आईना पटापट पिठं आणि जे साहित्य असतं ते सगळं काढून आई त्यांचं ते मळून घेतात. तोपर्यंत माझ्या इकडं स्वयंपाकाची तयारी तर सगळेजण मिळून करतो, त्यामुळं म्हणजे खूप सोपं पडतं. आणि तरी पण मी तुम्हाला प्रमाण सांगते, काहीसुद्धा अवघड नाही. असं दाखवा जरी असं आपण दाखवलं तरी लगेच कळतं आपल्याला, इतकं सोपं आहे आपल्या लाटीवडी. फक्त करेपर्यंत आपल्याला ते अवघड वाटतं आणि खायला पण खूप चविष्ट आणि रुचकर लागतं बरं का. त्याच्याबरोबर जर बाजरीची भाकरी असेल तर एकच नंबर. आज भरपूर अशा भाज्या केल्या जेवणासाठी. तर चला, तर मला आता मिक्सरमध्ये सगळं ते बारीक करून घ्यायचं, जसं की तीळ, खोबरं, बरंच काय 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 काय. आणि आत्ताच हे जस्ट रवा पण आणून दिलेत गावातनं. ग्रोसरी आणायची होती आपल्याला, पण अचानक ठरल्यामुळं तर सगळं गडबडच चालू आहे गावातनं. ह्यांनी आणि परी जाऊन आणले, तर तिथं आईचं ना आई म्हणाले की ते चुलीवरती भाजून घेतील आणि मी इकडं बारीक करून घेईल, म्हणजे पटापट सगळे कामं केले की लवकर होते. जर एकच माणूस जर करत बसलं की खूप उशीर होईल असं आई बोलतात. आणि ऊन पण खूप होतं, परत तुम्हाला गरमी तर माहिती आहे, कुठलं नवीन पदार्थ जर करायचं बोललं खूप अशी गरमी काय. तर आईची फेवरेट मालिका आहे आजीची. रात्री लाईट गेली होती, आजी बघितली नव्हते ना, पडून बिडून कोण कसं बी आडवं तिडवं सगळ्यांनी मस्तपैकी डोकं धुतले. डोकं धुतल्यानंतर सगळ्यांचे चेहरे फ्रेश दिसते. बघू खिडकीच्या उजेडानं साईबाई दिसेना, तर साईबाई इथं आहे, श्रुतू इथं आहे. शांत पोरगी आहे म्हणे. <laughs> शांतच आहे खरं खरं. सार्थक सगळ्यात डबल शांत. फक्त सानिका श्रुतिकालाच माहिती आहे ते किती शांत आहे. सानूची चपाती खूप छान आली असे कमेंट आले आहे. आणि तसंही आणि ही परी ऍक्टिव्हिटी करून सगळं तिथले तिथं टाकून आले आईनं काढायला. हा, तर आम्ही ना हे अंदाजे प्रमाण घेतो. तर तुम्हाला माझ्या भाषेत जर सांगू का, तर 2.5 ते 3 वाटी जर असेल बेसन पीठ, फक्त 1 वाटी आपलं हे घालायचं चपातीचं पीठ म्हणजे गव्हाचं पीठ, कारण की थोडंसं अगदी कडकपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये तांबडं तिखट, परत थोडंसं हे कच्चा मसाला चव येण्यासाठी पिठाला. तर हे आईनं पूर्ण भाजून घेतले. तर प्रत्येक दोन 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 असं काही सामान घेतले आपले खडे मसाले, जिरं मिरं पासून ते सगळं घेतले, हिंगपासून सगळं. आणि सगळं भाजून आईनं खलबत्त्यातच बारीक केलं, मिक्सरमध्ये होणार नाही बारीक. तर हे सुद्धा ह्याच्यामध्ये मळताना थोडंसं घातले लाल तिखट, मीठ, बस इतकंच. तिखट काय घालायचं तर ह्या पिठाला थोडंसं टेस्ट येण्यासाठी. तर हे सुती कापड आईनं झाकून ठेवलं होतं, झाकून ठेवते. तर लावायला बेसन पीठ. तर इतकं लसूण मी बारीक करणार आहे आता मिक्सरमध्ये. देशी लसूण आपल्या अक्काने दिलेलं लसूण आहे, किती उपयोगाला येते. आणि हे खोबरं मला बारीक करून घ्यायचं आहे. तीळ थोडं ओबडधोबड, जास्ती पण बारीक करून घ्यायचं नाही, ओबडधोबड. तीळ पण आईने असं मस्तपैकी असं चुलीवरतीच भाजून घेतले, तर जास्त करपा पण नाही आणि कच्चा पण नाही, मीडियम, फक्त कलर चेंज झाले. एक नंबर वास येते काही न करता. रव्याचा लाडू बनवण्यासाठी इथं आईचा रवा भाजणं चालू आहे. ताईचं असं म्हणणं आहे की जास्त पक्क पण रवा भाजायचं नाही, जास्त कच्चं पण नाही, जसं आपण करंज्याच्या सारणासाठी घेतो सेम तसंच भाजायचं असं चाललंय. तर बघू आता काय होतंय नियोजन पुढचं, कारण की आम्ही तर रवा फुटोस तर भाजतो, तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या पद्धतीने करूया तसं तर तसं. बरोबर आहे ना खोबरं बारीक?
हा.
तर खोबरं आणि तीळ असं खोबरं खोबरं केले, बारीकच झालंय.
ही लवंग, दालचिनी, हिंग, जिरं.
धन धन आपल्या घरचे. तिखट जास्त टाका हो.
ही मसाला.
टाका अजून. मसाला. तर जितकं तिखट तितकं वडी मस्त लागते.
बस.
हा बस, तिखट आहे मसाला आपला आई. आणि मीठ.
मीठ टाकते.
मीठ पिठात पण असतं, त्यामुळे थोडं जपूनच बरं का.
रात्री मालिका बघितली नाही वाटतं तुम्ही बी?
नाही बघितली का?
बघू. तर हे मला चवीसाठी दिले आईने.
मीठ बघ
मस्त मीठ आहे.
हा.
बस बस, झणझणीत झालंय.
हा.
तिखटच वडी चांगलं लागते.
तिखटच म्हणली ती. ती झणझणीत हिची झाली ती म्हणली.
काय चाललंय? काय हसत नाही काय नाही, टेन्शन मध्ये असतंय. हा हा ताई म्हणतात कमेंट वाचायला लावा तुम्हाला.
कशा टेन्शन हा. कोण वाचून सांगा की.
ताई म्हणते त्यांना कमेंट वाचायला लावा.
हा.
हसत नाही, टेन्शन मध्ये आहेत का म्हणलं, ह्यांना कशाचं टेन्शन आहे? निवांत चालेल का नाही?
ही झाली धुवून कालवणाचं.
नाही, संध्याकाळी आमटीला घालणार.
हा, ठेवू काय जरा
वेस्टेज जाऊ द्यायचं नाही, राहू दे जरा घाला. आणि मला नसलं चपाती बरोबर लय भारी लागतंय. चपाती चटणी तेल नेहमी मी काढून ठेवत असते, आज पण काढून ठेवणार. तर इतकी प्रोसेस आहे. ती कोथिंबीर आहे का मी बारीक करून याच्यामध्ये घालणार बास. सावले असंच तर होतंय. ताईंच्या पद्धतीनं चालू आहे बरं का, ताईंच्या पद्धतीनं.
हा.
चुकलं की काय?
चुकलं की ताईंवर, चुकलं की त्यांच्यावर,
लाडू पण त्यांना
लाडू चुकलं की सगळेच त्यांना. चांगले झाले की आम्हाला निम्मे ठेवून जावा. नाही हो, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काय काय जण काय करतात माहित आहे का? मी तर केलते दोनदा ट्राय करण्यासाठी. हे असं रवा भाजायचं. रवा भाजला गरम गरम, त्याच्यामध्ये साखर घालणार आणि मग ते थोडंसं अगदी थोडं मेल्ट होतंय आणि खाली ठेवायचं आणि 5 मिनिटं त्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं.
खराब होतं, ते खराब होतं.
नाही होतं, मऊ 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 सूत एकदम, कसं पण तुम्ही खावा. मग प्रत्येकाची पद्धत वेगळी असते ना.
पाकातले लाडू तुम्ही किती पण दिवस ठेवा आणि चांगला पाक असेल की नाही, किती पण दिवस राहतो.
हा, ती राहते एवढंच की पाक व्यवस्थित, त्याचं टेन्शन आहे त्या पाकात, दुसरं काय नाही. झालं तर होतंय, नाही तर काय खरं नाही असं आहे त्याचं. भाजायचंय का
मग जाऊ दे, लय जाऊ दे. मी म्हटलं अर्धा
मग एवढं भाजू का मी राहिलेलं? गरम लय होतं सर का जरा टर्न टर्न वाईज बात काय नाही आता काम मला.
आधी लाटलं असतं किती हे जेवण केलं लाटायला.
ही वय वडी नाही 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 नाही, आता लाटायला घेणार लगेच, तळून घेणार मी लगेच.
मग लाटू दे, लाटा पोरींना.
लाटू द्या.
हम्म.
हसत खेळत कामं जर केली ना, घरात किती जरी कामं असलं त्याचं काही सुद्धा वाटत नाही. हे एक पहिली गोष्ट आहे बरं का आनंदी राहण्याचं. तर ताईचं तिकडे रवा भाजणं चालू आहे. थोडं सुरुवातीला आई भाजल्या, परत ते भाजले, परत मी बसणार होते, पण ताई म्हणाले की तुमचं वड्या बनवणं चाललं तर चालू दे. तर एकीकडे माझं लाटणं चालू आहे, दुसरीकडे आई लाटून मला म्हणजे लोड होऊ नये मला, जेणेकरून पहिलं जर आई लाटले तर ते सारण तर भरते, तोपर्यंत माझं लाटणं चालू आहे. कधीही लाटीवडे आपण लाटताना अशी उभी लाटायची, उभी आणि गोल अजिबात लाटायचं नाही. जितकी उभी होईल, पसरट आणि उभी होईल तितकं आपलं वड्या खूप छान पडतात. तर तुम्हाला जास्तीचं वड्या पडण्याचं एक सिक्रेट सांगते. आपण उभी लाटली का त्याला आडवी करायचं आणि किती सारण पाहिजे तितकं सारण घालायचं आणि आडव्या बाजूनच आपल्या ना लाटेवड्याची सुरळी करायची. जसं की बघा, तर आई बघा उभी आहे पण आडवं धरले, आडव्या पद्धतीनंच ह्याची सुरळी करायची. आणि बेसन पीठ असल्यामुळं तर हाताला आणि आपल्या पोळपाटला चिटकण्याची शक्यता असते, त्याचं काही शंका नाही. आणि आता बघू शकता तर आपल्या किती कसल्या आकारामध्ये कापायचं ते आकारात कापायचे. काही लोक चौकोन करतात तर काही लोक असं आमच्यासारखं करतात बरं का, अशा आपल्या आडव्या, जसं की आपण कापण्या वगैरे करतो त्या पद्धतीनं. साईज तुम्हाला जितकं पाहिजे तितकं घ्यायचं. कोथिंबीर मी मिक्सरमध्ये अजिबात बारीक केलं नाही, असं कट करून घेतले, खूप छान लागतं बरं का असं. आणि दाताखाली आल्यानंतर मात्र खूप छान लागतं बरं का ते तळलेलं. तर वड्या अशा लाटल्या का नाही तर दोन्ही बाजूने त्याचे तोंड बांधून घ्यायचं, जेणेकरून फुटू नये. तुम्ही कितीही तोंड बांधा, तेल हे घाण होतंच, हे मला माहिती आहे 100%. त्यामुळं ना मला लाटी वड्या तर आवडतात, करायला पण आवडतं, खायला पण आवडतं, पण तेल जेव्हा गाळगाळ असं घाण होतं ना ते नकोसं वाटतं, म्हणजे वाटतं किती वेस्टेज जाते. पण काही हरकत नाही, चांगल्या गोष्टी खायच्या म्हटल्यानंतर एवढं सगळं सहन करावं लागतं बरं का. आणि सारण 100% फुटतच असतं. असं मी लांबड्या लाटून लाटून घेतले आणि आईंचं इकडं भरणं चालू आहे, सईपरीचं गेसिंग चालू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पण मदत करू का, नाही बोलले मी त्यांना. का सांगते, कारण की 2 किलो रव्यासाठी आम्ही बरोबर 1.5 किलो असं साखर घेतलं, त्यामुळं आम्ही ना म्हणजे बाहेरूनच असं वजन करूनच आणले, घरातली साखर वापरली नाही. ओ का हे पाणीत आहे, मोठी आहे ना साखर. आणि त्यांचं म्हणणं आहे साखर जितकं भिजेल तितकंच पाणी घालायचं, भिजेल इतकी. मला पण शिकायला मिळते. लगेच बघा मेल्ट,
हम्म.
लगेच पाणी कसं होते बघा, बघा की
लगेच पाणी येतंय. परत घालू का म्हणते तर.
नाही घाला तूप, तूप घाला आताच.
हम्म.
आणि आईंचं म्हणणं असं आहे जितकं तूप पाकात आपण घालेल तितके लाडू आपले मऊ होतात. लगेच किती पाणी झालं, तर एक तांब्या पण लागलं नाही पाणी, राहिलंच एक वाटीभर राहिले की. तर याला एकसारखं एकसारखं हलवून घ्यायचं. वितळते बघा गरमीनं साखर आता लगेच. आणि इकडं आमच्या दोघींचं तसंच लाटीवडी करणं चालू आहे. तर आईंना एक शिल्लक दिलेली, आपलं पाक बघायचंय म्हणून. आईचं भरणं चाललंय, माझं लाटणं चाललंय, थोडं राहिले फक्त एक 3 लाट्या होतील आणखी. तर असं दाबून घ्यायचं.
तर एक तारीख येईपर्यंत ना हां होतंय. आणि पाण्यात घालून बघतोय तर दाखवते तुम्हाला. तर हे तार शेवटचं बस, कच्चं पण नाही पक्का पण नाही.
राहू द्या ना.
ठीक आहे, वतूया का?
थांबा, आत म्हणते आई, थांबा. मला बघू दे बाहेर दे.
बघा.
शिव्या आम्हाला बसायचे
<laughs>
मग काय तर.
एक तारी पाक बनवून घेतले बरं का. ताईंच्या अंदाजानुसार मी तुम्हाला परफेक्ट सांगू शकत नाही, धड कच्चं पण नाही धड पक्कं पण नाही, अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगेन. त्यांच्या पद्धतीनं चालू आहे. तर आम्ही पातेलं पाकाचं आतच आणून घेतले आणि हळूहळू माझं ओतणं चालू आहे. तर वेलदोडं टाकायचं राहिलेलं होतं, तर ताई बोलल्या की त्या पाकात नाही टाकत, पाक पूर्ण झाल्यानंतर ते टाकतात, जेणेकरून काय होतं म्हणे पाकात टाकले की वेलदोड्याचा वास जातो. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तशी त्यांची पण पद्धत वेगळी आहे. पण आम्ही जेव्हा करतो पाकामध्येच वेलदोडे टाकतो बरं का. तर रवा टाकणे आमचं चालू आहे, त्यांचं फिरणं चालू आहे, जेणेकरून ना घोटाळा वगैरे होऊ नये. आणि रव्याच्या लाडूचं कसं असतं, लगेच बांधता येत नाही, किमान अर्धा तास एक तास तरी ना त्याला रेस्ट द्यावं लागतं. जसजसं आपलं रवा भिजेल का तस तसं आपण फुगून मस्तपैकी म्हणजे सुटसुटीत असा रवा होतो. बघू शकता आत्ता आहे घट्ट, म्हणजे घट्ट नाही आहे, किचका आहे, पण नंतर बघा तुम्ही अर्धा एक तासानं घट्टसर असं होतं. तर आईना आम्ही दाखवतोय फायनली काय होतं, मोठ्या माणसाचा अनुभव तो अनुभवच असतो, कारण की ते करून करून ना दमलेले असतात, त्यावेळेस त्यांना माहिती असतं. आणि चला तर हे पूर्ण चला एक एक वडी आपली आता. ओ ओ परी तर वड्याचीच मागे लागले. परू तळायची वड्या तळणं चालू आहे. पहिल्या गाणं झालं की हाक मारते तुला. तर जितकं बसते वड्या पाहिजे परीला तितकं मी आता वड्या घालून घेणार. त्यासाठी मी तेल घेतले भरपूर पटपट आवरण्यासाठी. तर सगळ्याच वड्या किती बसतात बघू त्याच्यानुसार. आता एक तर ताईंचं अचानक ठरलेलं होतं, तेवढ्यात आम्ही आपलं लाटीवडीचं नियोजन ऐकलं, रव्याचं लाडूचं नियोजन ऐकलं. आणि दुसरी गोष्ट कासार मामाला बोलवायचं. आमच्या गावात अशी पद्धत आहे बरं का, तर दुकानात थेट जायचं नाही, कासारवाला मामा जे आहेत ते घरी येतात बरं का. आताच मी म्हणजे जेव्हा मला भरू वाटतं, जेव्हा मी सांगोला जाते त्यावेळेस भरून येते. पण आईंचं अजूनसुद्धा म्हणजे आईने ती पद्धत बुडवून नाही. आई आमच्या तसंच बसलेल्या, पण घरी कासार मामा आल्यानंतरच बांगड्या भरतात. तर पूर्वीची अशी पद्धत आहे ना, बायका बाहेर जात नव्हत्या, मग काय असायचं घरीच कासार मामा यायचे आणि त्या वाड्यातल्या जेवढ्या बायका आहेत का त्या सगळ्या बांगड्या भरायच्या. तर हे काका पूर्वीपासून म्हणजे आईनं बांगड्या भरलेले आहेत बरं का. तर ताईंना म्हटलं आता बांगड्या वगैरे घालून घ्यावं. तर तिकडं माझा लाटवडीचा पण घाणा चालू होता तसंच, आणि आपल्या रव्याचे लाडू पण बांधायचे होते. तर ताईंनी ह्या बांगड्या भरल्या, तर चांगलं डझन डझन बांगड्या भरा म्हटलं, तर त्यांच्या आवडीच्या बांगड्या भरल्या. तसं बघायला गेलं तर काकांकडे नाजूक बांगडी अजिबात नव्हती, पण ना इलाज होतं. तर बांगड्या तर ताईंना भरून म्हणजे घालून जायचं होतं. तर माझ्या हातात होत्या तशा सुद्धा बांगड्या नव्हत्या. मी मामाला दाखवत होते की त्या पद्धतीचे आहेत का, तर त्यांच्या बांगड्या भरून झाल्या. बांगड्या भरल्यानंतर आमच्यात अशी पद्धत आहे की कासार मामाच्या मोठ्या माणसांच्या पाया पडत असतात. माझ्या ते माहेरी माझी आई बोलते, जेव्हा बांगड्या भरताना आपण त्यावेळेस हात धुवून यायचं. हात धुवून काय यायचं ते सांगते. हात धुतल्यानंतर माझी आई असं म्हणते की हातात आपली बांगडी भरपूर दिवस टिकते. तर प्रत्येकांची वेगवेगळी म्हणजे असं परंपरा असते, पण दोन्हीही परंपरा मला खूप आवडतात. कासार मामाच्यात आमच्यासुद्धा पाया पडतात, पण हात धुतात. पण आमच्या इथं असं काही पद्धत नाही. ठीक आहे, जी आपली पद्धत आहे ती चालवायचं, दोन्ही घरचं वसा <laughs> चालवायचं बरं का. आईंच्या पण बांगड्या खूप जुन्या झाल्यात. आईनं म्हणलं हे आधीच मी बांगड्या भरायला, आईनं बांगड्या भरायला चालू केल्या, जुन्या बांगड्या पहिला काढा म्हटलं. तर असं मामा आलेत म्हटल्यानंतर त्यात आईंचं कसं आहे माहिती आहे का, हात आहे मऊ, पण वरचा जो हाड आहे का त्या हाडामुळे आईंना अजिबात बांगड्या भरावंसं वाटत नाही. भरपूर असं त्यांना वेदना होतात बरं का, बघू शकता तुम्ही, त्रास होते. मला तर ते बघूच वाटत नव्हतं, कारण की आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण घट्टसर बांगडी घालतो त्यावेळेस निघत नाही तर किती दुखते, अक्षरशः असं फसली जाते बांगडी. पण काका म्हणाले की ते अबदारी अबदारी घालतो. मी बोललेली व्यासनाल वगैरे देऊ का, पण काका नाही बोलले, नाही तर नाही ठीक, त्यांची त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं चालू दे म्हटलं. तर आतमध्ये बरंच असं काम होतं, जसं की तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे लाडू वळायचं काम चालू होतं. तर सईला वगैरे विचारलेलं, तर सई म्हणाले की ती मदत करणार आहे. तर चला इकडं आईंच्या बांगड्या भरणे वगैरे चालू होते, तोपर्यंत इथं ताईचं माझं सईचं लाडू बांधायचं नियोजन होतं. जसं की बघू शकता आपलं जे रवा आहे का अगदी सुटसुटीत दिसतो तुम्हाला, पण खूप छान भिजले, अगदी इझिली असं आपले लाडू बांधता येतात. विचार करा, सई बांधते म्हटल्यानंतर मग बघा दिसला तर रवा इतकं फटफटीत दिसतो आणि मऊसूत लाडू असं आपलं होत आहेत बरं का. पटापट पटापट तिघींनी हात चालवायला चालू केले. जसं की तुम्हाला खरं सांगू का, दुपारच्या बरोबर मला वाटतं 12:30 वाजले. सकाळपासून आम्ही मेहनत करतोय सगळे. 2 किलोचे लाडू इतके झाले. तर शेवटचं आई आपलं झारीचं आपलं <laughs> वेस्ट जायला नको रवा काढतात. तर मला पण ते ना वेस्टच गेलेलं अजिबात अन्न आवडत नाही, तसं आईंना पण आमच्या आई बघा करतायत.
जायची तयारी. तर आपली शिदोरी चपाती आणि हे शेजार पाजार देण्यासाठी, म्हणजे आपले जे सासूबाई येतात ना त्यांना 2 लाडू आणि इतक्या वड्या द्यायचे. तर आईची सगळीच तयारी चालू आहे. तर इथं डबा वगैरे भरणं चालू आहे आपलं, ताईंसाठी काही, आपल्यासाठी काही, ताईंसाठी. आणि ताईंचं लोणचं बघू शकता, एक नंबर लोणचं झालंय. गडबडीतलं लोणचं, गडबडीतलं लोणचं एक नंबर असं झालंय मस्त. आम्ही ह्या लोणच्यातलं लोणचं काढले, आईने म्हटलं आम्हाला पाहिजे, तर आम्हाला एवढं लोणचं काढून घेतलंय ताईंचं इतकं. तर त्यांच्या मुलांना जास्त स्पायसी आवडत नाही, मग थोडंसं मसाला कमी आहे, आपल्या लोणच्याला मसाला जास्त आहे. आपलं पण लोणचं खूप छान झाले. आता हे बसलंय गच्च, त्यामुळे आता नाही उडत मस्त. आईंचं भरणं चालू आहे आपले डबे. तर भाचीबाई झाली तयार. सार्थक असं जाणार, जाऊ काय गाडीत तर जायचं आहे का नाही का परी. सानू बी झाले तयार. आज ऋतूचा रिझल्ट होता. ऋतू आमची कॉलेजला न जाता किती मार्क पडले, कौतुकास्पद मार्क आहेत कॉलेज अटेंड न करता. का बरं कॉलेज अटेंड केलं नाही सांगा? अरे बोला ऋतू, सानू, तुम्ही सांगा, श्रुतू म्हणायचे बोलत नाही ते काय खरं नाही का खोटं नाही?
बाहेर क्लासेस लावलेले त्यामुळे.
कशाचे क्लासेस?
नीटचे ते क्लासेस होते त्यामुळे.
एकदा पण कॉलेजला गेलीच नाही?
नाही.
खरं सांगू का, मला हे आजच कळालं श्रुती कॉलेजला गेलीच नाही. मग त्या मनाने मार्क चांगले आहेत. आणि ह्याचे सायन्समधून आहे ना?
हो, सायन्स आहे.
सायन्समधून आहे श्रुती आपली. तर तिला 72% पडलेत. विशेष म्हणजे 73, सॉरी सॉरी, 73.
73.
आणि विशेष म्हणजे कॉलेज अटेंड न करता. मस्त, कौतुकास्पद. भाची पास झाल्याच्या आनंदात ह्यांनी ना गावात जाऊन लगेच पेढे आणले. आणि कसं होतं माहितीये का, पेढे आणले आणि भाचीचं तोंड गोड केलं आणि त्यांनाही आनंद आणि आपल्यालाही आनंद. तर आधी देवाला ठेवलं श्रुतीनं पेढा, मग परत अण्णाने ठेवला, मग आजीला भरवला, आजीने नातीला भरवला. तर इथं सगळ्यांना सिरियलप्रमाणे आपलं श्रुती पेढे देते. <laughs> हे खूप खुश झालेत बरं का, खूप म्हणजे खूप खुश. आणि मला सुद्धा श्रुतीनं पेढा दिलाय. परत सगळ्यांना श्रुती आपली पेढे देत होती. तर किती छान ना, शेवटचा दिवस किती गोड झाला आजचा दिवस. सगळ्या गोष्टी खूप छान मनासारखं, जसं की बांगडेवाला बोलवलं, बांगडेवाला आलं, आपलं लाडू करायचे झालं, लाटीवड्या करायच्या झाल्या, सगळ्या गोष्टी पटापट पटापट आवरून गेल्या. वाईट इतकंच वाटतंय की मुलं चालले, कारण की घर भरल्यासारखं होतं. किती दिवस झालं, खूप छान वाटायचं. आणि मुलीसुद्धा कसं आत बाहेर आत बाहेर करायच्या, त्यांच्या टीव्हीचा आवाज, त्यांचा गोंधळाचा आवाज, आपलं जांभळ काढायला गेलं की बाहेर तिथं आवाज, म्हणजे प्रॉपर आपलं घर भरलेलं असं होतं. तर अजून मोकळं होते ना, आईला जाय बॅगा वगैरे भरून ताई आपल्या तयार झालेत. तर सगळ्यांच्या पाया पडापडी चालू आहे बरं का. हे मात्र चांगलं आहे बरं का, मुलांना असे संस्कार दिलेच पाहिजे. मोठ्यांच्या पाया पडायला आधार करणं माहीतच, म्हणजे त्यांना माहिती पाहिजे थोडक्यात. म्हणजे आपण ताईने साडी आणलं तुम्हाला तर मी दाखवलेच आहे. आता फायनली ओटी भरायची आहे. ताईंना मी बोललेली तुम्ही साडी घालून जा, पण त्या नाही बोलले. ठीक आहे, आता कसं उन्हाळे नवीन कपडे घातले की खूप गरमी लागते. तर हॉलमध्येच म्हटलं आपलं ताईंना कुंकू वगैरे लावा, ओटी भरावं. बघू शकता एक आईचं मन कसं असतंय. आमच्या आईंचं बघा ना चेहरा, मी पण आत्ताच एडिटिंग करतानाच बघितलंय आईंचा आमचा चेहरा किती निराश आहे. त्यावेळेस का मी इतकं बघितलं नाही, पण प्रत्येक आईला किती जरी लेक राहिले तर आपली लेक आणखी राहावी, खावावी प्यावी अशी आईला वाटते. तसं आमच्या सुद्धा आईला वाटते. आईनं जरा वाईटच वाटते, कारण की ताई तसं खूपच असं म्हणजे लवकर चाललेत. खरं ते नेहमी 4-5 दिवस राहतात, पण ह्या वेळेस ना बरोबर 8-9 दिवस राहिले ताई. आम्हाला पण बरं वाटलं. मुली रमल्या होत्या सईपरी, आणि विशेष त्यांच्या सुद्धा मुली रमलेल्या होत्या. तर आज त्यांची जायची वेळ झालेली आहे. तर सईपरींना सगळ्यांना म्हणजे असं आपला आशीर्वाद घेत आहेत. तर ते ज्या साडी वगैरे मी ओटी भरलेली होती का, त्यातलं तांदूळ वगैरे वेगळं काढणं चालू आहे, जेणेकरून बॅगेत सांडायला नको. बरोबर सगळ्यांच्या पाया पडते सईबाई आणि परोबाई. तर बॅग फायनल आपलं ताईंचं भरणं चालू आहे बरं का. तर खरंच आता मला पण आता वाईट वाटायला लागलंय आईंसारखं. आत्ता गच्च भरलंय घर, पण परत नंतर अगदी
लोणचं
घे घे टाकची ना तर आधार चिलगाचं धर.
हवं हवं.
टोपर हातात येऊन लोणचं पडेल खाली.
लोणची लगेच काढा.
आ ब्रश का च्या वाट चालीस. खूप खूप अभिनंदन तुम्हाला, शुभेच्छा. तर आमची चालली सगळी. आज घर एकदम मोकळं मोकळं वाटते बघा आता. बाय. <laughs> आता आम्ही येणार आहे उद्या सानिका सगळेजण. आता आम्ही उद्या सानिकाकडे जाणार आहे. हा चा ताईंना सोडून यायला यांना बरोबर 6:30 वाजले, म्हणजे आता 7 वाजत आलेत. तर भरपूर असा पाऊस झाला म्हणे रस्त्यात, तर यांचं गाडी धुणं चालू आहे. 2-4 दिवस तर झाला का सर्व्हिसिंग करून हो?
पाऊस होता, पावसात भिजली गाडी.
हा. आणि डबल हेलपटा झाला. कसं झाला हेलपटा सांगा की, इथं गावापर्यंत येऊन कसं झाला हेलपटा सांगा की.
वाई मार्गे सातारा झाला.
<laughs> कसं काय?
लांब आलो.
कसं काय?
गावात येऊन परत जवळ्याला गेलो, जवळ्यात सांगोला, सांगोला परत आलो गावात.
किती किलोमीटरचं अंतर पडला गावापर्यंत येऊन गेलेले?
20, 50 किलोमीटर.
50? तेवढं किलोमीटर तुम्ही जाऊन बी आला की ताईंना सोडून? हा किती रे दगदग ताप झालं का आहे का?
मग
आणि गाडी पण पावसाने इतकी घाण झाली ना, काही सांगू नका. हा घर मोकळं वाटायला नाही कर म्हणा. आणि सगळं क्लीन करून घेतलं. इतकं वारं सुटलं होतं आपल्या इकडं पण. लय घाण झाले गाडी, भरपूर अशी घाण झाली. यांचं चाललंय. तर तुम्हाला सांगते, इतकं क्लीन केलं पूर्ण, पुढचं मागचं सगळं क्लीन करून घेतलं. इतकं वारं वारे आणि सगळं कचराच कचरा, बघायला नको इतकं वारं होतं. तर सगळं क्लीन करून घेतलं आपल्या बागेतलं. इथला कचरा तेवढा माझा चुकून राहिला काढायचा, तर एवढं राहिलं काय हरकत नाही. पण सगळं क्लीन केले. जबरदस्त वारं, काय बोलायचं काम नाही, इतकं वारं सुटलं होतं. आणि तुम्हाला दाखवते तर कचरा पण मी लागलंच, नारळाचे थापी वगैरे पडले होते वाळलेली. म्हटलं आता ते पण ना जाळून टाकावं, म्हणजे थोडंसं जास्तीचं घाण दिसत नाही. तर बाहेर हो का तिथं पूर्ण जाळून ते जे नारळाचं काठी असते ना, ती काठी अलग केली आणि त्याचे थाप्या जे असतात ना साईडचे ते ते सगळं जाळून घेतलं, म्हणजे आपल्याला चुलीला जळायला होते. आणि हे पण वाकले, पण हे मला निघे ना, त्यामुळे हे अर्धवट राहिले. कारण की ती जिथं त्याचं खाली मुळ आहे ना ते ओले, हे एवढं वाळलंय, काय हरकत नाही. वातावरण सध्या तर खूप छान झालंय. तर ह्यांचं चालले, आल्या आल्या चहा पिऊन आराम नाही काय नाही. गाडी भरपूर अशी आपली घाण झाले. अगं बाई ग, बाबाला लाड करते की ग, बाबाला मदत करताय होय. इथं वाईटला चटरी कसा आहे? हा हाताने नको बाबा, फडक्यान धुतेत बाळा, असं बाबू धुतेत राहू द्या पिल्लो.
हात नाही कर नको बाळा. बाजूला
चला उठा. ते शान आहे ग बाई बाग माझं. केस कट करायचे सई परीचे, आता कधी करायचं होते मला माहित नाही. भरपूर असं केस वाढलेत आणि फाट्या फुटलेत, बरंच असं खराब झाले.
त्यातलं ही कार ग
काय काढायचंय?
ते बाजरी
बाजरी दिली का?
सिमेंट दिले, सिमेंट चुलीला.
<laughs>
थोडंसं बांधकाम चालू आहे का आपलं?
ताईंच्या आत बांधकाम चालू आहे, थोडं सिमेंट दिले, सिमेंट चुलीला. <laughs>
2 किलो आणलं का?
अ किती आणले?
आणले.
बरं झालं आणलं त्या.
तुला म्हटलं कमी पडलं तर घेऊन ये म्हटलं तू.
हा.
कमी पडलं तुला घेऊन ये म्हटलं, आम्ही आणले ते खराब होऊन जाते म्हटलं. तुझं बांधकाम चालू
होय की. ते त्यांचं हे नाही का आई भांडे घासायचं, तिथं भिंत घ्यायला लागलेत, मग ते चालू आहे वाटतं काम.
हा हा हा.
आहे. वारण एक 20 झाडं पडली ती मोठी झाडं.
अगदी हे गावाच्या जवळ आलेले, अगदी गावाच्या जवळ, पण भलं मोठं एक झाड पडलं होतं. तर तुम्हाला सांगते अजून 30 किलोमीटर का 25 किलोमीटर वाया करत आले, तितकं आमचं जत पण लांब नाही, डबल जतला जाऊन आल्यासारखं ह्यांचं काम झालं.
वरण तू की वरण आहे त्या लाल हे काचपाशी आहे. हे बघ, लाल काचपाशी आहे. खाली खाली पडलं इथं.
असं काय हरकत नाही, निसर्गापुढं माणसाचं काही सुद्धा चालत नाही असं म्हणणं आहे.
बघ इथं. बघ इथं गोल आहे इथं.
जर गाडीवर गेले असते तर रस्ता काढत आले असते का नाही हो?
हे गोल आहे तिथं. हा, तिथं झाला.
गाडीवर आला असतं कसं तर.
हा, गाडीवर आले असते, पण आपली फोर व्हीलर असल्यामुळं किती बघा.
गोड पाणी घेतलं का?
पण असो काय हरकत नाही, ह्यांना आल्या आल्या काम लागलं, परला काम लागलं, परी मदत करते. आईना आमच्या कर्मीन झाले, आईना कर्मीन झाले.
हम्म.
<laughs> आता आता अजून काढायचं आहे.
कुठं ठेवलं सुरू तरी? हा, आत ठेवायला पाहिजे दिदी.
तर आईना आमच्या कर्मीना, आईना का आम्हाला बी कर्मीना, घर मोकळं झाले. सारखं ते पोरं जांभळाच्या झाडालाच, कच्ची पक्की सगळे जांभळा झाड सार.
हा, जांभळा फिरून फिरून यायचे.
ऍडव्हर्टाईज लागलं, टीव्हीचं ऍड लागलं की जांभळच असं आहे त्यांचं काम.
जांभळ दिली, लक्षात नाही त्यांना सांगायचं. जांभळ सांगायचं लक्षात नाही, घेतली त्याने.
घेतली की. चला तर इथंच मी आता आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे.
लक्षात नाही जाताना सांगायचं.
तर स्वयंपाकाचं काय जर बोललं तर खूप कमी स्वयंपाक आहे. तर आता नेहमीप्रमाणे आपले 5-7 भाकरी किंवा चपाती आणि एखादी भाजी करायची. तर जेवण करून आपलं रोजचं रुटीन चालू करायचं. तर व्हिडिओ कसा वाटला ते तर सांगाच सांगा, आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, चॅनेल तर बघतच राहा म्हणजे आपला व्हिडिओ, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
खाली झालं. धुवायला.
बाय.